नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोणत्या राशीचे राशींचे ग्रह हे कोणते रोग उत्पन्न करू शकतात. चला तर मग आपण बघूया. प्रत्येक राशीचा स्वामी हा एक एक ग्रह आहे, बरोबर? त्यानुसार आपलं शरीर हे घडत आहे किंवा शरीराची रचना ही असते. चला मग जाणून घेऊया. पहिला ग्रह आहे रवी. शरीरातील हृदयाचा भाग, रक्ताभिसरण, मस्तक, तोंड, डोळ्यांचा दृष्टीदोष, जीवनशक्तीची स्थिरता, ज्वर, त्यानंतर उष्णतेचे विकार, डोळ्यांचे रोग, व्यंग, पित्त या प्रकारचे आजार हे होऊ शकतात. त्यानंतर दुसरा आहे ग्रह आपला बुध. पोटातील विकार, मेंदू व छाती, शरीरातील वाहनशक्ती, जलोदर. त्यानंतर थंडीचे आजार, हिवताप, सर्दी पडसं या प्रकारचे आजार हे होऊ शकतात. मंगळ, सर्व प्रकारचा ताप, प्लेग, सूज, रक्तदोष, बारीक बारीक पुटकुळ्यांचं इन्फेक्शन, रक्तनाश, रक्तस्राव, नाकातील रोग एखादा, त्यानंतर श्वासाला श्वास घेण्यासाठी अडथळा निर्माण होणारा म्हणजेच काय तर कफजन्य रोग हे होऊ शकतात. पुढचा ग्रह आहे आपला बुध. मेंदू संबंधित सर्व विकार, मान, गळा, त्यानंतर आपण म्हणू शकतो की थोडंसं मेंदूला त्रासदायक ठरणाऱ्या काहीतरी मानसिक गोष्टी, तणावाच्या गोष्टी ह्या आजार निर्माण करू शकतात. त्यानंतर पुढचा आहे गुरु. पोटातील लिव्हरची स्थिती, शरीरातील कोणत्याही भागात रक्तसंचय, रक्ताभिसरण प्रतिबंध, रक्तात बिघाड, दंतरोग, गळवे, फोड इत्यादी सारखे रोग हे होऊ शकतात. पुढचा ग्रह आहे शुक्र. शुक्र काय तर मूत्राशय, गुह्य भागांचे सर्व आजार. त्याच्यानंतर आपण बघू की शुक्रामुळे काय होऊ शकतं तर मधुमेहाचा विकार होऊ शकतो, अशक्तपणा, बीपीचा त्रास हा होऊ शकतो. शनी, दीर्घकाळ टिकणारे रोग म्हणजे काय, संधिवात, खोकला, अर्धांगवायू, शरीरातील अवयवास अवयवांमध्ये काही ना काहीतरी परिणाम हा होऊ शकतो. त्यानंतर आपण पाहू की दात दुखणे, सुजणे, अपचन, बद्धकोष्ठता, कंठ सुटणे, दमा, वातविकार इत्यादी विकार हे शनीच्या शनिग्रहानुसार उत्पन्न होऊ शकतात. मित्रांनो, यामध्ये आपण बघितलं की राशींचे जे ग्रहस्वामी आहेत त्यानुसार होणारे रोग, बरोबर. मित्रांनो, मी तुम्हाला एक छोटंसं मार्गदर्शन करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.